Vaishnavi Hagavane हे नाव तुम्हाला नक्कीच परिचयाचं असेल. आता Vaishnavi Hagavane नाव ऐकून वैष्णवीसोबत नक्की काय घडलं होतं हे सुद्धा आठवत असेल. नसेल आठवत किंवा विसरला असाल तर तुम्हाला परत एकदा आठवण करून देते. वैष्णवी शशांक हगवणे हिने सोळा मे दोन हजार पंचवीसला तिच्या सासरच्या घरी पुण्यातील मुळशी येथे पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. आणि आत्महत्येचं कारण काय होतं, तर तिला सासरच्या मंडळींकडून शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. पण तिने पंख्याला गळफास लावून नक्कीच घेतला होता, पण ती आत्महत्या नव्हती, तर तो तिचा झालेला खून होता. तिचा पती ज्याच्यावर तिनं जीवापाड प्रेम केलं तो शशांक हगवणे, तिचा सासरा राजेंद्र हगवणे, सासू लता हगवणे, दीर सुशील हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे सर्वांनी मिळून तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. वैष्णवीच्या मृत्यूपूर्वी तिच्या शरीरावर सुमारे तीस जखमा होत्या. वैष्णवीच्या घरच्यांनी तिचं लग्न अगदी थाटामाटात लावून दिलं होतं. तिच्या वडिलांनी हुंडा म्हणून सासरच्या मंडळींना तब्बल एकावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर आणि कॅश पैसे दिले होते. लग्नाचा खर्च तर विचारूच नका, पण एवढं देऊन सुद्धा शेवटी तिच्या वाट्याला अत्यंत निर्घृण मृत्यूच आला. विचार करा, तिच्या घरच्यांनी एवढे पैसे, दागदागिने आणि गाड्या देऊन सुद्धा तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. हे प्रकरण राज्यात खूपच गाजलं होतं. पण या प्रकरणात पुढे काय झालं याची तुम्ही कधी बातमी ऐकलीत का? ज्या वैष्णवीनं सासरच्या जाचाला कंटाळून आपले प्राण दिले त्या वैष्णवीला न्याय मिळाला का? तर याचं उत्तर आहे नाही. अजूनही वैष्णवीला न्याय मिळालाच नाही. पण या प्रकरणाला उलटून सहा महिने झाले असताना मी याची तुम्हाला आठवण का करून देते असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्रात काल परवा घडलेली दुसरी Vaishnavi Hagavane. हो, सहा महिन्यांपूर्वी घडलेल्या वैष्णवीच्या प्रकरणासारखेच आणखी एक प्रकरण महाराष्ट्रात घडलं आहे आणि ते प्रकरण म्हणजे गौरी गर्जे आत्महत्या प्रकरण. गौरी गर्जे या विवाहित तरुणीनं बावीस नोव्हेंबरला मुंबईत वरळी या ठिकाणी राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. पती आणि सासरच्या जाचाला कंटाळून गौरीनं आत्महत्या केली आहे. पण गौरी हिची सुद्धा ही आत्महत्या नसून तिचा पती आणि सासरच्यांनी केलेला हा खूनच आहे. Vaishnavi Hagavane सारखाच गौरी गर्जेचा पण मृत्यू ही आत्महत्या नसून कशी हत्या आहे याबद्दलची माहिती मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. गौरी अशोक पालवे यांच्या वडिलांचं मूळ गाव बीडमधील अंबाजोगाई तालुका. अशोक पालवे हे एक बँक अधिकारी आहेत. अशोक पालवे यांच्या घरची परिस्थिती तशी चांगलीच आहे. गौरी सुद्धा स्वतः डेंटिस्ट होत्या. डॉक्टर गौरी या मुंबईतील के ई एम रुग्णालयात डेंटिस्ट म्हणून कार्यरत होत्या. Gauri Palve यांचा विवाह Anant गर्जे यांच्याशी झाला होता. डॉक्टर Gauri Palve आणि Anant गर्जे यांचा विवाह याच वर्षी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झाला होता.
या लग्नाचा बीडमध्ये चांगलाच गाजावाजा झाला होता, कारण डॉक्टर गौरी यांचं लग्न कोण्या साध्या व्यक्तीशी झालं नव्हतं, तर त्यांचं लग्न राज्याच्या मंत्री Pankaja Munde यांच्या स्वीय सहाय्यक म्हणजेच पी ए सोबत झालं होतं. खुद्द Pankaja Munde यांनी या लग्नाला हजेरी लावली होती. थेट Pankaja मुंडेंचा पी एच आपला जावई होणार म्हणून गौरीच्या घरच्यांनी आणि नातेवाईकांनी मोठ्या थाटामाटात आणि धूमधडाक्यात लग्न लावलं. या लग्नामुळं गौरीच्या घरचे आनंदी होतेच, पण स्वतः गौरी सुद्धा खूप खुश होत्या. आपल्या मुलीचं कल्याण झालं असं गौरीच्या घरच्यांना वाटलं. पण लग्नाला वर्षही पूर्ण होत नाही तोवरच गौरीकडून तिच्या घरच्यांना पती आणि सासरच्या जाचाबद्दल तक्रारी येऊ लागल्या. पण गौरीकडून मिळालेल्या तक्रारीनंतर तिचे आई वडील चक्रावून गेले, कारण गौरीकडून थेट शारीरिक आणि मानसिक छळाच्या जाचाच्या तक्रारी येत होत्या. जसजसं दिवस पुढे जाऊ लागले, गौरीला पती आणि सासरकडून होणारा त्रास वाढत गेला. पुढे गौरीला आपला पती अनंत गर्जे याबद्दलच खूपच धक्कादायक माहिती मिळाली. ज्या अनंत गर्जेशी काही महिन्यांपूर्वी आपलं लग्न झालं आहे त्या अनंतचे विवाहबाह्य संबंध असल्याचं डॉक्टर गौरी यांना कळालं. या माहितीनं तिच्या आणि तिच्या घरच्यांच्या पायाखालची वाळूच सरकली होती. एवढंच नाही तर त्या संबंधित महिलेचा गर्भपात झाल्याचं काही कागदपत्र सुद्धा गौरी यांना मिळाले. त्या गर्भपाताच्या कागदपत्रांवर पती म्हणून अनंत गर्जे यांचे नाव असल्याचं गौरी यांना कळालं. पुढे याबद्दलची चौकशी त्यांनी आपले पती अनंत आणि आपल्या सासू सासऱ्यांकडे केली, पण याबद्दल त्यांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही. पुढे गौरी यांनी सारखे या विवाहबाह्य संबंधांबद्दल विचारले असता त्यांना पती अनंत गर्जे आणि सासरच्यांकडून धमकावण्यात आलं. एवढंच नाही तर त्यांना पतीकडून मारहाण सुद्धा झाली. गौरी या सगळ्या प्रकाराची माहिती त्यांच्या आईवडिलांना देत होत्या. पुढे पती, सासू, सासरा आणि ननंद यांच्याकडून डॉक्टर गौरींचा सतत शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला. दिवसेंदिवस हा छळ वाढतच होता. पुढे अनंत गर्जे गौरीच्या घरच्यांना फोन करून धमकी देत असल्याचं समोर आलं आहे. तसेच अनंत गर्जे यांची बहीण शीतल गर्जे आंधळे हिनं गौरीला फोन करून जर तुझे अनंत सोबत जमत नसेल तर आम्ही त्याचं दुसरं लग्न लावून देऊ अशी धमकी सुद्धा दिल्याचं समोर आलं आहे. बावीस नोव्हेंबरला सुद्धा गौरी आणि अनंत गर्जे यांचं भांडण झालं होतं. बावीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजेपर्यंत गौरीनं ड्युटी केली आणि त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता गळफास लावून आत्महत्या केली. या प्रकरणी आता अनंत गर्जे, त्याचे वडील, भाऊ आणि बहिणीवर गुन्हा दाखल झाला असून अनंत गर्जे याला अटक सुद्धा करण्यात आली आहे. पण काही महिन्यांपूर्वीच पुण्यात घडलेले Vaishnavi Hagavane प्रकरण शांत होत नाही तोवरच आणखी एक मुलगी अशाच एका प्रकरणात आपला जीव देते. डॉक्टर Gauri Palve यांच्या शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केले आहेत. त्यांना मारहाण सुद्धा झाल्याचं त्यांच्या आई-वडिलांनी सांगितलं आहे.
Vaishnavi Hagavane प्रकरणात सुद्धा त्यांच्या पती आणि सासरच्या मंडळींकडून त्यांना शारीरिक आणि मानसिक त्रास दिला होता. एवढंच नाही तर Vaishnavi Hagavane यांच्या अंगावर आगीचे चटके दिल्याचं सुद्धा समोर आलं होतं. आता गौरी यांच्या मृत्यूपूर्वी सुद्धा त्यांच्या अंगावर बऱ्याच जखमा आढळल्या आहेत. Vaishnavi Hagavane यांचा जशा प्रकारे त्यांचा पती, सासरा, सासू, दीर आणि नणंद यांनी छळ केला, तसाच छळ आणि तसाच त्रास डॉक्टर Gauri Palve यांना त्यांच्या पती, सासू, सासरा, दीर आणि नणंद कडून देण्यात आला असल्याचं समोर आलं आहे. तसंच Vaishnavi Hagavane यांच्या आकाराची मंडळी सुद्धा राजकारणात होते. तसेच संबंध डॉक्टर Gauri Palve प्रकरणात देखील आहेत. त्यांचे पती Anant गर्जे हे मंत्री Pankaja Munde यांचे स्वीय सहाय्यक म्हणजेच पी ए आहे. या सगळ्या गोष्टी सांगतात की महाराष्ट्राने सहा महिन्यातच दुसरी Vaishnavi Hagavane पाहिली आहे. ज्या महाराष्ट्रात जन्म घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्यात महिलांचा छळ केल्यास छत्रपती शिवराय त्यांचा चौरंग करायचे. याच महाराष्ट्रात सावित्रीबाई फुलेंनी देशातील पहिली मुलींची शाळा काढून मुलींना सुशिक्षित बनवून अन्यायाविरुद्ध लढण्यास शिकवलं. आज त्याच महाराष्ट्रात मुली कुठेही सुरक्षित नाहीत, ना घरात ना घराबाहेर. सावित्रीच्या लेकी आम्ही याचा आम्हाला अभिमान, अन्यायाला देतो उत्तर, उभा करतो नवा विधान हे म्हणायला सुद्धा आज लाज वाटत आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं? डॉक्टर गौरी गर्जे हे प्रकरण Vaishnavi Hagavane प्रकरणासारखंच आहे का? जे Vaishnavi Hagavane केसमध्ये झालं तेच या केसमध्ये सुद्धा झालं असेल का? वैष्णवी हगवणेलाच अजून न्याय मिळाला नाही, मग गौरी गर्जे यांना कधी न्याय मिळणार? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.